नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
हे आता व्यासपीठावर बसले त्यांना दाखवू द्या. दीपकजी भारुडे, सामळे ग्रामपंचायत सदस्य, हा जिल्हा परिषद जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आहेत मी, पण ते खालून वर गेले. सॉरी, मनुष्य खालूनच वर जात असतो. दादा सॉरी दादा, चुकून मी मान्य करून घेतो नाही. बघा बोललं गेलं असेल मला. चिठ्ठी शिवाय देणार आणि अकराशे रुपये आहेत, अजून त्याला वाढवून देऊ पैलवानला. मी पी एस दादा सुद्धा बाबांना, दीपकजी खरोटे, पांडू बापांना विनंती, त्याला काहीतरी वाढवून द्या असं माझं एक म्हणणं आहे. त्याला वाढून द्या थोडे पैसे, पुरा पैलवान ना काहीतरी थोडस. आणि त्याचं शरीर संबंधी बघायसारखी त्या पोराची, चांगला पोरगा आहे. एकवीसशे रुपये चालेल, एकवीसशे रुपये, धन्यवाद. चालेल चालेल, एकवीसशे. दीपक भाऊ भारुडे.